मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मन कोणत्या गोष्टी करतो? निश्चितच आपल्याला सुद्धा या प्रश्नाने अधिक आश्चर्य वाटेल. खरंच आश्चर्य वाटण्यासारखाच हा प्रश्न आहे, कारण आपण मानतो की मन आणि त्याचे कार्य खूप आपल्यामध्ये महत्त्वाचे आहे. म्हणून हे सुद्धा जाणून घेणे महत्त्वाचे आहे की मन कोणत्या गोष्टी करतो. मित्रांनो, मनाला ज्याही गोष्टी आपण शिकवतो, जोही विचार आपण करतो किंवा जसेही त्याला प्रशिक्षित करतो, जसेही त्यात विचार आणतो, जसेही त्याला सांगतो, जसेही त्याला शिकवतो, तशाच मन गोष्टी करतो. मन कुठल्याही अशा आजूबाजूच्या किंवा अचानक गोष्टी करत नाही. जेही आपण प्रयत्नपूर्वक त्याला करायला लावतो तेच तो करतो. म्हणून या मनाचे कार्य खूप महत्त्वाचे आहे. आपण अशाच गोष्टी त्यात टाकल्या पाहिजे जसे वर्तमान आणि भविष्य आपल्याला हवे आहे. म्हणून आपल्याला आपले मन किंवा आपले व्यक्तिमत्व खूप चांगले हवे आहे. स्वतःला खूप ऊर्जावान बनवायचे आहे, स्वतःला खूप यशस्वी करायचे आहे, स्वतःला खूप चांगल्या चांगल्या गोष्टी पाहिजे आहे, तर त्याच पद्धतीने त्याला ट्रेन केले पाहिजे, त्याच पद्धतीने त्याला शिकवले पाहिजे. आणि असे जेव्हा आपण त्याला प्रशिक्षित करू, शिकवू, तर मन त्याच गोष्टी करायला लागेल. मित्रांनो, नक्कीच हा अनुभव घेऊन बघा. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.